होती रात, त्यात कुणाची न साथ. शूद्र म्हणती मला ते, शूद्र म्हणती मला ते, मी नव्हतो बाड सात. शूद्र शूद्र शूद्र. अस्तित्वाच्या शोधात असलेले, सवर्णांच्या मलमूत्रात पाय घसरून पडलेले, अजन्म अस्पृश्यतेच्या चौकटीत मढलेले म्हणजे शूद्र. शूद्रांना लिहिण्या वाचण्याचा अधिकार नव्हता, त्यांच्या थुंकण्याचाही विटाळ व्हायचा. म्हणून त्यांनी त्यांनी गळ्यात गाडगं बांधावं, चालताना सनातनाची पावलं वाटणार नाहीत म्हणून म्हणून ढुंगणाला झाडू बांधावा. अहो इतकंच काय, मेलेल्या ढोर डुकरांची विल्हेवाटही त्यांनीच लावावी. वेदांचे उच्चारण तर सोडाच, पण पण ते ऐकले जरी तरी तरी त्यांच्या कानात शिसे ओतल्या जावे. असा निष्ठुर नियमांचा काळा कभिन्न अंधार अस्पृश्यांच्या आयुष्याचा घटक झाला होता. तो कसा बघायचा बघा. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेह नाकं महिमानाः सचन्त यन्त्रे पूर्वे स्वाद्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणो ददातु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराजं वैराजं पारमेष्टं जमाधिपत्यमयं समंत पर्यायी. अरे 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 शूद्रा, अरे मंत्र ऐकणे वर्ज्य असताना सुद्धा तुझी ही हिंमत. अरे अरे बघतोस काय, पकड त्याला आणि त्याच्या कानात शिसे ओत. नाही महाराज नाही, नाही महाराज, नाही. हो, चूक झाली, चूक झाली महाराज, चूक झाली. पुण्यात अशी चूक होणार नाही, नाही होणार महाराज अशी चूक. अरे बघतोस काय, पकड त्याला आणि त्याच्या कानात शिसे होत. नाही महाराज, नाही, नाही महाराज. अहो एक डाव, एक डाव माफ करा महाराज, एक डाव माफ करा, एक डाव माफ करा महाराज, महाराज एक डाव माफ करा, एक डाव. देश गोऱ्यांचा गुलाम होता, पण अस्पृश्य, अस्पृश्य स्वकीयांचेच. देशाच्या पारतंत्र्याची शृंखला तोडणारे अनेक नेते जन्माला आले, क्रांतिकारक झाले. पण पण माणसाला माणसाच्या गुलामीतून मुक्त करणारा एकही बाशिंदा जिवंत नव्हता. अशा या काळ्या कठीण अंधारात अस्पृश्यांच्या अस्पृश्यांच्या जीवनाला प्रकाशमान करणारा एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तारीख होती चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. काय काय झालं? मुलगा. काय मुलगा? मुलगा, मुलगा. भीमाईला मुलगा झाला, भीमाईला मुलगा झाला, रमाईला पुत्र झाला, सॉरी भीमाईला मुलगा झाला, रामजीला पुत्र झाला, या भारत वर्षाला पुत्र झाला. सारं गाव आनंदून गेलं होतं. प्रत्येक माणसाच्या तोंडी एकच शब्द, एकच शब्द उमटत होता, भीमाईला मुलगा झाला. आणि आणि माय मावल्या पाळण्यात गाऊ लागल्या. तारीख चौदा एप्रिल माहे, महू छावणीला आनंद वाहे, दिल सोन्याचा हर्षून गाये, जो बाळा जो जो रे जो जो, दिल सोन्याचा हर्षून गाये, जो बाळा जो जो रे जो जो. पाळण्याचं भाग्य उजळलं. जणू त्या पाळण्याला माहीत होत की मूल झालं म्हणजे जग मला हलवतं, पण आता आता जे मूल माझ्या कुशीत पहुडलं आहे ते या जगाला हलवणार आहे. महूच्या महूच्या लष्करी छावणीत विद्रोहाच्या प्रतीकाचं बारसं फुललं आणि नाव उदयास आलं भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर, भीम.